उत्तम करिअर आणि उत्तम संस्कार म्हणजे उत्तम मनुष्य. उत्तम करिअरसाठी Sanskrit विषय म्हणजे एक सुवर्ण संधी आपले जीवन घडविण्याची, आपले जीवन ज्ञानसमृद्ध करण्याची. दमाणी भैरुरतन फतेचंद Dayanand कला व शास्त्र महाविद्यालय, solapur, Sanskrit विभागामध्ये आपले हार्दिक स्वागत. Sanskrit विभाग solapur 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश देणे चालू आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 मधील एक महत्त्वाचा विषय म्हणजे Sanskrit. भारतीय ज्ञान परंपरेतील एक महत्त्वाचा विषय म्हणजे Sanskrit. वेद, अर्थशास्त्र, सांख्यशास्त्र, जलशास्त्र, तर्कशास्त्र, काव्यशास्त्र, पुराभिलेख, आयुर्वेद, श्रीमद भगवद्गीता इत्यादी विषयांच्या माध्यमातून भारतीय ज्ञान परंपरा जपणारा विषय म्हणजे Sanskrit. Dayanand college solapurमधील Sanskrit विभागामध्ये तुम्हाला विभागीय ग्रंथालयात कथांपासून संशोधनपर लेखनपर्यंत Sanskrit, मराठी, हिंदी, इंग्रजी सर्वच भाषेतील अभ्यासपूर्ण ग्रंथ उपलब्ध आहेत. नाटक, काव्य, शास्त्रीय ग्रंथ उपलब्ध आहेत. तसेच ई बुक्सही उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे विविध विषयांवर संशोधन प्रकल्प मार्गदर्शन मिळेल. आविष्कार संशोधन महोत्सवात तुम्हाला सहभागी होता येईल. पाठ्यक्रमाचा प्रत्यक्ष व्यवहारात उपयोग कसा करावा याचेही मार्गदर्शन मिळेल. इथे कौशल्य कोर्सेस म्हणजे प्रोफेशनल कोर्सेसही शिकवले जातात, जसे की Certificate course in Sanskrit, certificate course in French, certificate course in yoga, certificate course in self development, certificate course in purse making, certificate course in Ayurveda परिचारक अर्थात Ayurvedic nursing course, certificate course in अतिलोक सौंदर्यम अर्थात ब्युटी पार्लर असे आणखी बरेच काही कोर्सेस शिकवले जातात. Dayanand कॉलेजमधील Sanskrit विभागामध्ये life skills enhancement through Sanskrit, Sanskrit लेखन, वाचन, संभाषण कार्यशाळा, training of using digital tools अशा अनेक कार्यशाळांचं आयोजन केलं जातं. Sanskrit विभागामध्ये शनिवार संभाषा, online course designing, presentation, practical application of various theories, on job training, paper presentation, Sanskrit drama इत्यादी गोष्टी प्रात्यक्षिकातून दाखवल्या जातात. त्याचप्रमाणे गुगल क्लासरूम, रेकॉर्डेड लेक्चर्स, शंका निरसन, मूल्यवर्धन, मायक्रो रिसर्च गायडन्स, Sanskrit व्याकरण, एकांकिका, संवाद लेखन मार्गदर्शन, करिअर मार्गदर्शन व विकास इत्यादी गोष्टींवर भर देऊन प्रत्येक विद्यार्थ्यास वैयक्तिक लक्ष दिले जाते.
आपण जे अभ्यासक्रमातून शिकलो त्याचे प्रात्यक्षिक करण्यासाठी, प्रत्यक्ष कामाचे ट्रेनिंग देण्यासाठी आमच्यासोबत अनेक संस्था जोडल्या गेल्या आहेत, जसे की देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण शिक्षणोत्तेजक संस्था solapur, Rakshanda beauty parlour solapur, Ayurveda Vyasapeeth solapur, Soham Ayurveda Rasashala solapur, Shraddha Panchakarma centre solapur, Vidya computer solapur, Birge Ayurveda solapur, digital campus Chennai इत्यादी सन्माननीय सहकार्यकारी आणि संरक्षक मान्यवरांची साथ आम्हाला नेहमीच लाभते. Sanskrit विषय घेऊन तुम्हाला teacher, educator, researcher, influencer, language interpreter, translator, pandit in military, freelancer, foreign opportunities, linguistic, phonetic counsellor, anchor, Purohit, Ayurveda assistant, international job opportunities अशा असंख्य क्षेत्रात करिअरच्या असंख्य संधी आहेत. Indian knowledge system related cultural studies, Puran studies इत्यादी अभ्यासक्रमात संशोधन, ज्योतिष, भाषाभ्यास, fine art studies, foreign languages, Sanskrit plus German, Sanskrit plus French, Sanskrit plus Russian आदी विषयांचा अभ्यासक्रम घेऊन संस्कृतमध्ये संशोधनपर प्रबंध तयार करता येतील. त्याचप्रमाणे फॉरेन कंट्रीजमध्ये प्रोफेसर म्हणूनही संधी मिळतील. हे सगळं ऐकत आणि पाहत असताना तुमच्या मनात काही प्रश्न निर्माण झाले असतील, जसे की Sanskrit अवघड आहे का? 10वी किंवा 12वी पर्यंत Sanskrit नसल्यास BA ला घेता येऊ शकतो का? हा विषय बेसिक माहीत नसतानाही जमू शकतो का? Sanskrit विषयात नोकरीच्या संधी उपलब्ध आहेत का? BA नंतर पुढे solapurमध्ये Sanskrit आहे का? संस्कृतसाठी स्पर्धा परीक्षा असतात का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं म्हणजे Dayanand महाविद्यालय solapur Sanskrit विभाग. कारण Dayanandमध्ये शिक्षण म्हणजे शिक्षणासह संस्कृती. Dayanand college solapur Sanskrit विभागामध्ये प्रवेश देणे चालू आहे. खरं तर तुम्ही खूप नशीबवान, भाग्यवान आहात, कारण या वर्षीपासून NEP लागू होत आहे. म्हणजे काय, तर तीन महत्वाचे विषय घेऊन प्रथम वर्षाला ऍडमिशन घेता येते. यामध्ये तुम्ही Sanskrit निवडला पाहिजे, कारण गीर्वाणवाणी देववाणी म्हणजे Sanskrit, एक अभिजात भारतीय भाषा म्हणजे Sanskrit. अशा या Sanskrit विभागातील मार्गदर्शक MA PhD, Punyashlok Ahilyabai Holkar Vidyapeeth solapur, Sanskrit विभाग प्रमुख डॉक्टर रेवा हरी कुलकर्णी गेल्या 14 वर्षापासून Sanskrit विभागात प्राध्यापिका म्हणून कार्यरत आहेत. संस्कृतच्या अभ्यासाने बुद्धिमत्ता कशी वाढते यावर संशोधन करून अनेक विद्यार्थ्यांना डॉक्टर रेवाताईंनी मार्गदर्शन केलेलं आहे. अशा Sanskrit विभाग प्रमुख डॉक्टर रेवा हरी कुलकर्णी, प्रभारी प्राचार्य प्रोफेसर BH Damji, त्याचप्रमाणे प्रशासक प्रोफेसर VP Ubale, तर आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क डॉक्टर रेवा हरी कुलकर्णी, मोबाईल नंबर 8319053615. नियमित अभ्यास हीच यशाची गुरुकिल्ली. धन्यवाद.